नमस्कार मंडळी, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल म्हणणार अरे हे काय काय हे नवीन आहे. हे नवीन सगळ्या काय गोष्टी मित्रांनो आपल्या सर्वांशी निगडीत आहेत आणि म्हणूनच हा विषय निवडला आहे. हा विषयच तुम्ही पाहून हा व्हिडिओ पाहताय आणि व्हिडिओच्या सुरुवात करण्याआधीच जर चॅनल नवीन पाहत असाल, व्हिडिओ जर आपला नवीन पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि ते ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच आपल्याला आपले नवीन नवीन असे जे आणखीन व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ येतील. काही लोक म्हणत आहेत साहेब विषय संपले का? अरे विषय आपले संपतील काय, एक एक असे विषय आहेत ते संपणार नाही आहेत. पण हा वेगळा विषय नाही आहे, हा आपल्याशी निगडीतच विषय आहे आणि म्हणूनच आपण हा विषय निवडला आहे. तर चला तर जाऊया आपल्या तर विषय. मित्रांनो, तुम्ही पाहिलाच असेल की कदाचित जर देव तुम्हाला कधी प्रसन्न झाला आणि म्हणाला की बाबा रे माग, तुला काय वरदान मागायचे, तीन वरदान माग, तू काय मागायचे ते, जर देव तुम्हाला प्रसन्न झाला, देव पावला तर काय?
रुको जरा, सबर करो.
आपला महाराष्ट्र म्हणला की संतांची भूमी आहे मित्रांनो, आणि संतांच्या भूमीमध्ये आपल्याला सर्व संत महात्म्यांनी आपल्याला जे शिकवण दिलेली आहे, आपल्यासाठी जे पुढं पूर्ण जगाला एक ज्ञान दिलेलं आहे, ते ज्ञान काही कमी नाही आहे. संतांच्या भूमी असल्यामुळे आपल्याला देव आणि इतर बाबीमध्ये सांगण्यासाठी असं वेगळं काही नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या परीनं भक्ती ही भक्ती करत असतं. कोणी कुठेही बसून कधीही या परमेश्वर परमात्म्याला त्याची भक्तीमध्ये तल्लीन आपण होत असतो. मनाभावाने सगळीकडे सेवा हे आपण करत असतो. आणि म्हणूनच मित्रांनो, बरेचसेच आपले आपण ज्या ठिकाणी जातो, <clears throat> मंदिरात जाऊ किंवा आणि कुठेही जर गेलं तर देवाला हात जोडून प्रार्थना करतो. आणि जर समजा त्यावेळेस देव जर तुम्हाला पावले आणि देव जर म्हणाला की माग वत्सा, तुला काय पाहिजे, तीन वर जे आहेत किंवा काय मागायचं ते माग तुला. तर मित्रांनो, या सगळ्या काय गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. हा वेगळा आगळा विषय आहे. तर मित्रांनो चला आपण पुढे जाऊया. आता समजा विचार करा मित्रांनो की चला तुम्हाला वाटलं की बाबा रे मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहायचं आहे बरं का हे, हां हे सगळं पहिले क्लिअर करूया आपण. हा व्हिडिओ जो आहे ह्या व्हिडिओमधल्या ज्या काय गोष्टी आहेत मी आता सांगतोय आणि माझ्या बाबतीमध्ये सुद्धा घडलेली घटना आहे, ज्यावेळेस मी कॉलेज लाईफमध्ये होतो त्यावेळची घटना आहे, तीसुद्धा मी ह्या व्हिडिओच्या शेवटी ठेवीनच मित्रांनो. आणि तत्पूर्वी आपण एक समजून घ्या की कमेंट्समध्ये आपल्याला आपले जे काय आपल्याला समजा देव प्रसन्न झाले तर तुम्ही काय तीन वरदान मागाल, ते तीन वरदान जे आहेत मागायचे आहेत ते तिन्हीच्या तिन्ही तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहायचे आहेत. कुणाची कॉपी करू नका, प्रत्येकाचे आपापल्या ह्याच्यामध्ये ठेवा. काही सुरक्षा रक्षक कमेंट्स बॉक्समध्ये न ठेवता आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती सुद्धा पाठवतील, परंतु त्या सर्वांचे कमेंट्स हे वाचून घेतले जातील आणि नवीन पुढे जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओचं सारांश, स्पष्टीकरण आणि आपल्या सर्व सुरक्षा रक्षक आणि पाहणारे जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांच्या कमेंट्स घेऊन त्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या काही गोष्टीची चर्चा करणार आहोत. सर्वांचे नाव घेऊन त्या कमेंट्समधल्या आणि जे पर्सनल पाठवतील त्यांच्या अशा सर्वांच्याच त्याच्यामध्ये पाहूया. थोडासा वेळ लागेल पुढील व्हिडिओ बनवण्याकरिता, परंतु सर्वांच्या कमेंट्स त्याच्यामध्ये असणार आहेत मित्रांनो आणि ते वाचूनच आपण त्या व्हिडिओचं सगळ्या काही गोष्टी पुढील व्हिडिओमध्ये आणखीन याच्याबद्दलच्या काही गोष्टी आहेत त्याचा सेकंड पार्ट जो म्हणतो आपण तसा सेकंड पार्ट होणार आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही सांगा मला आता कमेंट्स बॉक्समध्ये सर्वांनी लिहा की पहिलं वरदान तुम्ही काय मागाल. प्रथम पहिलं वरदान तुम्ही काय मागाल? देव प्रसन्न झाला तर तुम्ही काय मागाल? आता एक आपण उदाहरण घेऊया. एक उदाहरण आहे मित्रांनो. उदाहरण असं आहे, एक उदाहरण असं आहे की एका गावामध्ये, एका खेडेगाव असताना त्या खेडेगावामध्ये एक लोहार आपल्या काम करत असतो आणि त्याचं कामच आहे सर्व काही हत्यारं बनवणे किंवा इतर सर्व काही ज्या लोखंडाच्या वस्तू आहेत त्या बनवणं आणि त्या वस्तू विकणं, ह्या सर्व काही गोष्टी तो करत असतो आणि त्याचं काम जे आहे ते इमान इतबारे तो करत असतो. आणि असंच काम करत असताना एक दिवशी असा प्रसंग घडतो की त्याच गावामधून एक महात्मा, महापुरुष, संत त्या गावातून जात असताना जाता जाता त्या ठिकाणी तिथे सायंकाळ होती. आता सायंकाळ होताना पुढचा जो प्रवास करायचा असतो या गावामध्येच मुक्काम करायचा <clears throat> आणि त्यांच्याबरोबर असणारे काय ते त्यांचे जे इतर संत महात्म्याचे होते त्यांनी ठरवले की आपण ह्या गावामध्येच मुक्काम करूया आणि सकाळ झाली की उद्या दुसऱ्या आपल्या प्रवासाला पुढं सुरुवात करूया. मग ते म्हणाले की कुठे <clears throat> काय करायचं, तर ते संत महात्म्याचं एका थोड्याशाच अंतरावरती एक झोपडी आणि त्याच्या बाजूला काम करत असणारा तो जो लोहार आहे त्याच्यावरती नजर गेली आणि महात्मे म्हणाले की चला आपण त्या त्या जो आहे समोरचा जो पुरुष आहे तो इसम दिसतोय, आपण त्याच्याकडे जाऊया आणि त्याला विनंती करूया. मग सर्वजण त्याच्याकडे जातात आणि त्याला प्रणाम करतात. तो जो काय लोहार असतो तो पुरुष लोहार तो सुद्धा प्रणाम करतो आणि विचारतो की काय आपली सेवा करू. तर हे संत महात्मे म्हणतात की पुढील गावामध्ये जायचं आहे आम्हाला, पुढील प्रवास आहे आमचा, परंतु आता रात्र झालेले, एक रात्र आम्हाला तुमच्या इथे आसरा मिळेल काय?
तर तो लोहार म्हणतो, का नाही मिळणार? तुम्ही आमच्यासाठी अतिथी देवो भव आहात आणि तुमची सेवा करायला जर मला मोका मिळालाच तर अति आनंद आहे. आणि मग तो लोहार त्यांना राहण्याची सोय करतो, त्यांना जे भोजन आहे ते प्रेमानं, जे काही आपल्यापाशी बनतं ते प्रेमानं त्यांना भोजन खाऊ घालतो. रात्रभर सर्व ते तिथे आराम करतात. सकाळी त्यांच्या आधी उठून त्यांच्यासाठी जे न्याहारी आणि पुढील प्रवासासाठी लागणारे जे काही गोष्टी असतील ते सर्व काय त्यांना देऊ करतो. हे सर्व काय पाहून ते संत महात्मे प्रसन्न होतात आणि म्हणतात की माग तुला तीन वरदान जे आहे ते माग, <clears throat> तुला ते तीन वरदान मिळतील. मग लोहार एकदम अचंबित होतो की काय वरदान मागायचं आता, अचानकच एकदम असं समोरून आल्यानंतर थोडंसं माणूस हे होतो आणि म्हणतो आता काय मागायचं. मग म्हणतो की चला तर एक आता मागायचं झालं तर म्हणतो मग माझ्यासाठी म्हणतो माझं शरीर हे कधी म्हातारं झालं न पाहिजे. तथास्तु. आता दुसरं वरदान माग म्हणतो काय करायचं. <clears throat> दुसरं वरदान म्हणतो, विचार करतो विचार करतो म्हणतो हां आता माझा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय कधी खंडित नाही झाला पाहिजे, व्यवसायामध्ये भरभराट आले पाहिजे. संत महात्मे म्हणतायत तथास्तु. आता दुसरा झाला. आता म्हणतो तिसरं वरदान काय. तिसऱ्या वरदानासाठी म्हणतो काय मागायचं काय, लय विचार करतो काय करायचं काय करायचं. मग तिथे खुर्ची असते <clears throat> आणि तो म्हणतो महात्माजी ही खुर्ची आहे, ह्या खुर्चीमध्ये जर कोणी बसलात तर माझ्या मर्जीशिवाय तो उठून उठला ना पाहिजे. महात्मा म्हणतायत तथास्तु. आणि ते महात्मे आपले पुढच्या प्रवासाला जातात. वर्षानुवर्ष असे सर्व काही निघत जातात आणि तो जो लोहार असतो तो हत्ता कट्टा तसाच एकदम जवान दिसतो. त्याच्याबरोबरचे असलेले जे काही त्याचे साथीदार असतात, मित्र असतात, कोणी मयत होतो कोणी म्हातारा होतो, परंतु हा तसाच दिसतो. <clears throat> वर्षानुवर्ष असे निघत जातात आणि कालांतराने यमराज त्याच्यासमोर येऊन उभे राहतात आणि म्हणतात चल आता आपल्याला जायचं आहे. लोहार असा पाहतो आणि म्हणतो थोडासा विचार करून की महाराज थोडंसं थांबा, माझं हे जे काम आहे ते मला काम करू द्या आणि हे काम केल्यानंतर थोडंसंच आहे आपण जाऊया, तोपर्यंत तुम्ही ह्या खुर्चीमध्ये बसा. त्या खुर्चीमध्ये यमराजांना बसवतो आणि लोहार खुश होतो आणि नाचत आनंदित आपल्या घरी निघून जातो. घरी निघून गेल्यानंतर तो म्हणतो चला आता ह्या आनंदामध्ये आपण जाऊया आणि एक मस्तपैकी काहीतरी बनवूया मस्तपैकी. मग त्या ठिकाणी काय बनवायचं तर चला कोंबडा बनवूया, बोकडाचं मटण बनवूया किंवा आणि काय बनवूया. तर ते करण्याकरता त्याला काय करावं लागेल, ज्यावेळेस तो ती घटना करायला गेला त्यावेळेस तो कोंबडा परत जिवंत व्हायचा. बोकडाचंही तसंच करायला गेला तर तोही परत जिवंत व्हायचा. अरे असं काय होतं, आणि त्याच्यापासून ते पळून गेले सगळ्या काही गोष्टी. आणि पाहता पाहता काही दिवसात एकदम सगळे जर कीटक वगैरे सगळे काय वाढले, इतर सर्व काय हे व्हायला लागलं, सर्व सृष्टीमध्ये सगळं अनिश्चितता पसरली सगळीकडे काय. आणि जिथे धान्य उगवायचं होतं तिथे सगळं काय कीटकांनी खाऊन टाकायला लागले, सगळ्या काही गोष्टी व्हायला लागल्या. आणि त्याला मनस्ताप झाला, पश्चाताप झाला त्या सर्व काही गोष्टीचा की मी हे जे काय केलं, मी हे खूप चुकीचं केलं. आणि मग तो त्या ठिकाणी जातो आणि यमराज बसलेला असतो त्याच्या पुढं उभा राहतो आणि म्हणतो, महाराज चला आता उठा. आणि मग यमराज त्या खुर्चीमधून उठतात आणि त्याला घेऊन जातात. <clears throat> या गोष्टीचं सुद्धा मतितार्थ मित्रांनो आपल्याला कळाला असेल, नसेल तर पुढील व्हिडिओमध्ये तो नक्कीच आपण घेणार आहोत. आपण सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. तुम्ही म्हणत असाल मगासपासून मी सांगतोय की अरे हे काय आहे, आपल्याशी निगडीत आहे का? Pravin Vitekar ने विषय घेतला म्हटल्यानंतर नक्कीच आपल्याशी निगडीत असणार आहे की काय निगडीत असणार आहे, काय आपल्या मनामध्ये चाललेलं आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये डोंकावून पाहण्याकरताच Pravin Vitekar आहे हो. प्रत्येका ठिकाणची संलग्न, प्रत्येक महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकाचे संलग्न, त्याच्याशी बातचीत करणं, त्याचं सगळ्या काही गोष्टी ऐकून घेणं, समजून घेणं, हाच तर कार्यक्रम आहे आपला. प्रत्येकाच्या गोष्टी कशा समजून घेतो तो, प्रत्येकाचं दुःख सुख दुःख जो आहे तो माझ्याशी शेअर करतो. महाराष्ट्रातला प्रत्येक आपला सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक सुद्धा त्यांचं दुःख जे आहे किंवा सुख आहे, आनंद आहे ते शेअर करतात. आणि म्हणूनच हा विषय घेतला मित्रांनो. आता जाता जाता शेवटी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला माझा एक प्रसंग सांगतो मित्रांनो. मी ज्यावेळेस कॉलेज लाईफला होतो, कॉलेज लाईफ म्हटलं तर यंग वय वर्ष असेल आपलं 16-17, 16 दहावी झाल्यानंतर 17-18 वर्ष असेल वय, एकदम यंग तरुण तन्ना बांडा हा गडी. आणि तुम्हाला माहिती आहे कॉलेज लाईफ म्हटल्यानंतर जे कॉलेजमधलं लाईफ असतं ते सर्वांना सांगण्यात काय सर्वांना समजत असेल, जे कॉलेज लाईफ होऊन गेलेले आहेत ते सुद्धा आणि आता जे वयात आहेत ते सुद्धा. तर त्यावेळेस असा प्रसंग होता की माझा एक मित्र होता आणि मी कधी मित्रांनो जात धर्म पंथ ना आमच्या घरच्यांनी कधी शिकवलं ना आम्ही कधी मांडलं. आणि त्यामुळे माझा मित्र होता तो म्हटला चल आपण दर्ग्यामध्ये जायचं आहे. म्हटलं चला दर्ग्यामध्ये जायचं आहे तर दर्ग्यामध्ये जाऊया. तिथे जायचं, मग सर्वजण त्यांच्या परीनं ते जे पेयर्स आहेत किंवा जे अरदास आहेत ते करत होते. आपणही आपल्या पद्धतीनं हात जोडून, आपल्याला काय तिथलं माहितीच नाही आहे, एक कॉलेजचा मुलगा आणि सर्व काही गोष्टी असल्यामुळे आपल्याला काय माहिती नाहीत. आम्ही आपला नमस्कार करत करत सर्व काय होतं तिथे गेलो. तर तिथे एक भिंत होती आणि त्या भिंतीमध्ये सगळेजण असं कॉईन घ्यायचे आणि चिपकवायचे आणि काहीतरी असं ते करायचे आणि असं ते मग कॉईन त्यांच्या हातामध्ये पडायचं आणि ते एकदम हसत आनंदित उड्या मारत मारत सगळेजण जायचं. मीही पाहिलं, अरे म्हटलं काय आहे हे? तर मित्र म्हटलं हा तुझ्या खिशात कॉईन आहे का? आहे. मग माझ्या खिशात पण कॉईन, आपण पण लावूया म्हणला. पण म्हटलं एक असं काम करा, हा जो कॉईन आता तिथे लावल्यानंतर तुला म्हणले काय तर मागावं लागेल म्हटलं तुला, आणि तुझं जर मागणं पूर्ण झालं तर तुझ्यामध्ये हातामध्ये कॉईन येईल आणि तुझं सगळं ते मागणं इच्छा जी आहे तुझी पूर्ण होईल. आणि म्हणूनच हे सगळेजण आनंदित उड्या मारत हे सगळेजण जात आहेत. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग तिथे मीही असा कॉईन लावला मित्रांनो. माझ्यासोबत जे जे सगळेजण होते सगळ्यांचं कुणाचं कॉईन पडला, कुणाचं चिपकला नाही, कुणाचं काय झालं. माझ्या मित्राचा कॉईन चिपकला आणि थोड्या वेळाने त्याच्या हातात आला, तोही आनंदित उडत झाला. पण मी कॉईन चिपकवलं तर काय निघेनच हो,
अभी मजा आएगा ना भिड़ू।
काही केल्यास तो कॉईन निघेना. मी म्हटलं अरे आता पडेल मग पडेल, तरी पडेना. मग तिथे एक बाजूला एक वयस्कर व्यक्ती होते, ती म्हणजे फूक मार फूक मार अशी फूक फूक मारली तरीही तो पडेना. मग म्हणलं जरा फिरव इकडं तिकडं, असं फिरवलं इकडे तिकडे असा, पण हातात काही येईना. इकडे फिरवलं जायचा, चिपकून तसाच राहायचा, पण हातात काही येईना.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं।
अरे म्हणलं आता काय करायचं हे? तर सर्वजण तिथे गोंधळ, सर्वजण मग अरे काय झालं काय हे सगळं काय, मग सर्वजण असं मिचमिच करत. मग माझा मित्र म्हणला अरे तुझी जी काय मनोकामना आहे ती मनोकामना काय पूर्ण होणार नाही, ती तशीच चिपकून राहणार. मग शेवटी नाही इलाजानं म्हटलं चला आता ते कॉईन आपला आहे तो आपला कॉईन परत घेऊया. कारण ते म्हटले की तो कॉईन तुम्ही तिथे ठेवू नका, ते घेऊन जा तुमचा कॉईन जे आहे ते. आणि मग हातानंच तो कॉईन काढला, पण कॉईन काय पडला नाही मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की Pravin Vitekar यांनी कॉलेज लाईफमध्ये असताना अशी कोणती मागणी केली असेल, हो की नाही? हा सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आहे की नाही मित्रांनो? आजची जी कहाणी सांगितली त्याचा मतितार्थ काय आहे, माझी जी कहाणी सांगितली त्याचं काय आहे, त्याचं सगळ्या काय गोष्टी आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला सगळ्या काही ज्या कमेंट्स असतील त्या आणि सगळा काय विषय त्याच्यामध्ये घेऊया. हा आगळा वेगळा विषय मित्रांनो तुम्हाला कसा वाटला, त्याच्यामधून तुम्हाला काय आहे ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच मित्रांनो, ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच लिहा मित्रांनो. तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.